शिवभक्ताने शिवलिंगावर दररोज ह्या सात वस्तू अर्पण कराव्यात नंबर एक पहिल्या नंबरला जल भगवान शिवाच्या नित्य पूजा जर तुम्ही तर घरातील शिवलिंगावर किंवा शिवालयातील शिवलिंगावर एक लोटा जल नित्य अर्पण करावे एक लोटा आपले भाग्य नित्य नित्यपूजामध्ये शिवलिंगावर एक लोटा जल अवश्य अर्पण करावे साधे जल एक लोटा भर अर्पण करावे किंवा जलात भस्म टाकून ते जल अर्पण करावे किंवा तीळ टाकून ते जल अर्पण करावे किंवा जलामध्ये थोडेसे अत्तर टाकून ते जल अर्पण करावे किंवा जलामध्ये थोडेसे कापूर टाकून ते जल अर्पण करावे शिवाचा भक्त जर कापूर टाकून जल अर्पण करतो तर ते जल भगवान शिवाला अतिप्रिय असते आपल्या जीवनामध्ये हा एक नियम सदैव लक्षात ठेवावे की आपल्याला शिवलिंगावर नित्यपूजामध्ये पहिले कार्यशिवावर जल अर्पण करण्याचे आहेत दुसऱ्या नंबरला बेलपत्र भगवान शिवावर बेलपत्र नित्य अर्पण करायचे आहेत आपले आळस भरलेले जीवन दुःखदायी असते त्यामुळे बेलपत्र आणण्यासाठी आळस कधीही करू नये शिवलिंगाची शोभाही बिल्वपत्र आहेत त्यामुळे भक्तांनी बेलपत्र सदैव शिवाला अर्पण करायला पाहिजे जर आपल्याला नित्य बेलपत्र प्राप्त झाले नाही तर एक बेलपत्र पाच ते दहा दिवस चालून जाते नित्य धुवून चालते जेवढे आपल्याला मिळेल तेवढे बेलपत्र तुम्ही अर्पण करू शकता पण कमीत कमी पाच जरूर करावेत पाचही नाही मिळाले तर दोन अर्पण करावे दोनही नसेल तर एक बेलपत्रही ही अर्पण करावे पण एक बेलपत्र नित्य शिवलिंगाच्या पूजेत आवश्यक आहेत जर बेलपत्र उपलब्ध नसेलच तर शमीपत्र शिवलिंगावर अर्पण करावे शमीपत्र अर्पण केल्यानंही समस्त पापांचे निवारण होते आणि शमी महादेवाला अत्यंत प्रिय आहेत पहिले बेलपत्र आणि दुसऱ्या नंबरला शमीपत्र ते पण श्रेष्ठ मानले जाते शमीपत्र ही नाही मिळाले तर प्राजक्ताची फुल किंवा प्राजक्ताचे पान शिवलिंगावर अर्पण करावे नंबर तीन तिसऱ्या नंबरला काळे तीळ भगवान शिवावर नित्य काळे तीळ अर्पण केल्याने दुर्भाग्य के ही सौभाग्यमध्ये बदलून जाते काळ्या तिळाने पीडित व्यक्ती ही सुखदायी होते काळे तीळ लक्ष्मीला प्रदान करणारे असते काळे तीळ अर्पण केल्याने महादेव अत्यंत शीघ्र प्रसन्न होतात प्रत्येक देवी देवतांना काळे तीळ प्रिय आहेत त्यामुळे चांगले साप असलेले काळे तीळ घरात आणावे काळे तीळ बाजारातून आणून डायरेक्ट शिवावर अर्पण करू नये बाजारातून आणल्यानंतर ते धुवून काढून वाळून चांगले तीळ काढून शिवलिंगावर अर्पण करावे पिंडीचा भाग असतो तिथे काळे तीळ अर्पण करावे कारण शिवलिंगाचा वरचा भाग कधीही खाली नाही राहिला पाहिजे वरतून जलाधारीतून जल खाली पडते त्या ठिकाणी शिवलिंगाच्या वरच्या भागाला कधीही खाली ठेवू नये हे लिंगपुराणात लिहिलेले आहेत काळे तीळ सर्व दुःखाचे निवारण करणारे आहेत काळे तीळ महादेवावर अर्पण करावे एकवीस करावे किंवा एकशे आठ करावे अकरा करावे किंवा पाच करावे किंवा एक दाना केला तरीही चालतो पण शिवावर काळे तीळ अर्पण केले पाहिजे नंबर चार चौथ्या नंबरला भस्म भगवान महादेवाला भस्म लेपन खूप प्रिय आहेत भस्म आपल्या माथ्यावर लावलेला असेल तर तो शिवधामाचा अधिकारी असतो आपल्या घरात जे शिवलिंग आहेत आपण पूजा केली काळेतीळ अर्पण केले त्यानंतर भस्म महादेवाला अर्पण करावा नित्य भगवान शिवाला भस्म अर्पण करावा भस्म अर्पण केल्याने भगवान शिव प्रसन्न होतात कारण ते त्यांचे आभूषण आहेत शृंगार आहेत भस्म आपल्याला प्राप्त झाले नाही तर सफेदचंदन किंवा रक्तचंदन भगवान शिवावर अर्पण करावे नंबर पाच पाचव्या नंबरला दुर्वा भगवान शिवाला तीन मुखी दुर्वा पाच मुखी दुर्वा सफेद दुर्वा असेल तरीही चालते हिरवी मिळाली तरीही चालते पण दररोजच्या पूजेमध्ये पाच किंवा एकवीस दुर्वा शिवलिंगावर अर्पण कराव्या कारण दुर्वा वंशवृत्ती करते दुर्वा सुख देणारी असते प्रसन्नताचे प्रतीक आहेत घरातील मानसिकता बिघडत असेल तर महादेवावर दुर्वा अर्पण करायला पाहिजे दुर्वा खूप श्रेष्ठ आहेत शिवपूजेमध्ये दररोज अर्पण केली जाऊ शकते नंबर सहा सहाव्या नंबरला अक्षदा भगवान शिवावर अक्षदा दररोज अर्पण करायला पाहिजे पण त्या तुटलेल्या नाही पाहिजेत दररोज भगवान शिवावर एकवीस अक्षदाचे दाने अर्पण करावे किंवा पाच अक्षदाचे दाने अर्पण करावे पण भगवान शिवावर अक्षदा अवश्य अर्पण करायला पाहिजे अक्षदा ही आपल्या कार्याला प्रगतीच्या दिशेने नेता नी, त्यामुळे बिगर तुटलेले अक्षदा शिवावर अर्पण कराव्या श्री शिवाय नमस्त मंत्र बोलत अक्षदा अर्पण कराव्यात नंबर सात सातव्या नंबरला नमस्कार भगवान शिवाचे आपल्याला कुठेही मंदिर दिसले मंदिराची ध्वजा दिसली कळस दिसला रस्त्याने जात असाल आपल्याला भगवंताचे मंदिर दिसले तर तुरंत आपल्या दोन्ही हातांना जोडून आपले शीर झुकवून प्रणाम करावे गाडीने जात असेल शिवालय दिसले तर डोके झोकून प्रणाम करावे महादेवाला सगळ्यात प्रिय आहे नमस्कारम आपल्याला शुमंदिर दिसले तर तुरंत झुकवून नमस्कार करावा हे महादेव मी तुम्हाला प्रणाम करत आहेत कारण मी तुमच्या शरणागतीला झुकलो आहेत आणि तुम्ही माझे झालेले आहेत मी शिवाचा आहेत आणि शिव माझे आहेत मी काही अर्पण करू किंवा नाही करू मी स्वतःला समर्पित केले आहेत माझ्या नमस्काराला शरणागतीला स्वीकार करा हर हर महादेव श्री शिवाय नमस्तुभ्यम तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा